THE NEWS LINE, अचूक वेधक.
समाजभूषण आप्पासाहेब गायकवाड यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा. परिवर्तन प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष व सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे समाजभूषण आप्पासाहेब गायकवाड यांच्या वाढदिनी कराडच्या स्वर्गीय सौ वेणुताई चव्हाण उपजिल्हा रुग्णालय येथील रुग्णांना फळे वाटप करण्यात आली. तसेच नवीन अंगणवाडी आगाशिवनगर मलकापूर या अंगणवाडीस ब्लॅक बोर्ड म्हणजे फळा भेट देण्यात आला. यावेळी आप्पासाहेब गायकवाड, शिवसेना शहर प्रमुख राजेंद्र माने, सल्लागार मज्जिद आंबेकरी, उद्योजक सुभाषराव जाधव, परिवर्तन प्रतिष्ठानच्या सल्लागार विद्या मोरे, सल्लागार आनंदराव सवाखंडे, सर्जेराव आंबवडे, शंकर लादे, LIC डेव्हलपमेंटचे ऑफिसर अरुण भिसे यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच आज 6 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, बुधवार पेठ येथे हिंदी व मराठी सदाबहार गीताचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. तर या कार्यक्रमाला सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावे, तसेच पुष्पगुच्छ व भेटवस्तू न आणता शैक्षणिक वस्तू आणावे असे आवाहन आप्पासाहेब गायकवाड यांनी केले आहे. THE NEWS लाईनसाठी अमोल डकलेसह सुहास कांबे, कराड.
आमचे मित्र समाजसेवक आप्पासाहेब गायकवाड यांचं वाढदिवसाचं औचित्य साधून कराड येथील उपजिल्हा रुग्णालय येथे रुग्णांना फळवाटप व शाळा नंबर 1मध्ये वही वाटप असे वेगवेगळे सामाजिक उपक्रम आज इथं आम्ही राबवलेले आहेत. त्यांचं कार्य चांगल्या पद्धतीने सामाजिक काम आहे, त्याची दखल घेऊन शासनाने त्यांना समाजभूषण हा पुरस्कार दिलेला आहे. तसंच त्यांनी दरवर्षी कराडमध्ये महात्मा फुले समाजभूषण म्हणून जे पुरस्कार आहे त्याचं त्यांचे फाउंडर आहेत आणि ते चांगल्या पद्धतीने ते राबवतात. गेली 15 वर्ष ते ते कराडच्या वेगवेगळ्या भागात चांगले काम करणाऱ्या व्यक्तींना ते त्याचे शाबासकीची थाप म्हणजे पुरस्कारच्या रूपाने देत आहेत. त्यांना पण चांगला प्रतिसाद मिळत आहेत व आज मी त्यांना त्यांचे वाढदिवसाच्या औचित्य साधून त्यांना भावी आयुष्य सुख, समृद्धी व तब्येतीच्या दृष्टीने चांगले जावं असं मी शिवसेना कराड शहरच्या वतीने शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी विद्या मोरे. मी सल्लागार कमिटीमध्ये आहे. आप्पासाहेब गायकवाड यांचा आज वाढदिवस आहे. यानिमित्त त्यांनी आज फळ वाटप जे कॉटेजमध्ये केलेले आणि विविध कार्यक्रम जे राबवले गेलेत आजच्या दिवसात, ते खरंच कौतुक करण्यासारखे आहेत, कारण ग्राउंड लेवलला येऊन कुठलेही कार्यकर्ते असे कार्य करत नाही. सो त्यांना त्यासाठी समाजभूषण पुरस्कार पण मिळालेला आहे आणि आम्हाला प्राऊड फील होतं की ते सगळ्यांना सपोर्टिव्ह नेहमीच असतात. कुठलंही काम त्यांनी घेऊन जाऊ द्या, कुठल्याही प्रकारचं, तरीसुद्धा ते अग्रसर असतात कामामध्ये. सो आमच्यातर्फे त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा त्यांच्या वाढदिवसाच्या.
सातारा जिल्हा RPIचे निष्ठावंत कार्यकर्ते श्री आप्पासाहेब गायकवाड यांचा आज वाढदिवसानिमित्त पाटील हॉस्पिटलमध्ये फळे वाटपाचा कार्यक्रम झाला. आप्पासाहेबांचं कार्य हे अनेक वर्ष दीन दुबळे, आर्थिक मागास यांच्यासाठी अतिशय आदर्शवत आहे आणि त्यांच्या कार्याची दखल घेऊन सरकारने, महाराष्ट्र सरकारने त्यांना समाजभूषण हा पुरस्कार दिलेला आहे. आणि आप्पासाहेबांचं कार्य फक्त कराड तालुक्यात नाही तर संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये आहे आणि त्यांचा आदर्श इतरही RPI कार्यकर्त्यांनी घ्यावा, इतरही तरुण पिढीने घ्यावा, असे आदर्श आप्पासाहेब गायकवाड यांना माझ्यातर्फे, माझ्या मित्रमंडळीतर्फे, माझ्या LIC परिवारातर्फे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. त्यांचं आरोग्य, सुखसमृद्धी त्यांना लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना.
THE NEWS LINE, अचूक वेधक.